मार्गदर्शक म्हणून जे काम करतात ते भिलारचे जिल्हा परिषद केंद्र शाळा मेंढभुताडचे वरिष्ठ मुख्याध्यापक माननीय श्री सुनील कोंडीबा भिलारे सर, आपल्याला विनंती, आपण आपलं मनोगत थोडक्यात व्यक्त करावं.
सर्वांना नमस्कार. आदरणीय व्यासपीठ आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, खरं सांगायचं तर अपघातानं साहेब मी या क्षेत्रात आलो. अपघातानं यासाठी की ज्या वेळेला डोंगरी विकास हा जी आर आला, त्या जी आरमुळं खऱ्या अर्थानं मला ही शिक्षक म्हणून नोकरी मिळाली. पण ती नोकरी स्वीकारत असताना मी ठरवलं, तुला जर ही नोकरी करायची असेल तर तुला प्रतिक्रिया नाही तर प्रतिसाद द्यावा लागेल. तुला इथं प्रतिकार करण्याचा अधिकार नाही तर प्रतिसाद द्यावा देण्याचा अधिकार आहे. म्हणजे तुला या ठिकाणी शंभर टक्के योगदान द्यावं लागेल. आणि म्हणून आयुष्यभर ज्या ज्या ठिकाणी पावणे अडतीस वर्ष, पावणे एकोणचाळीस वर्ष नोकरी केली, पण कधीही कुठेही तक्रारी माझ्याकडून मी येत किंचित किंचितही देण्याचा प्रयत्न केला नाही. तसं पाहिलं तर या शिक्षण क्षेत्रात आल्यानंतर मी माझ्या पूर्ण स्वभावात बदल करून घेतला. सगळ्यांनी सुनील या शब्दाची फोड करून सांगितली, ते खऱ्या अर्थानं सार्थकी लावण्यासाठी मी स्वतः प्रयत्न केले. स्वतःच्या कडक स्वभावात मी जाणीवपूर्वक बदल केला आणि शिक्षण क्षेत्राला जे जे आवश्यक आहे, मग ते अभिनय असू द्या, संगीत असू द्या, क्रीडा असू द्या, या प्रत्येक क्षेत्रात आपला कुठं ना कुठं हा सहभाग असला पाहिजे, तरच आपण त्या मुलांना देऊ शकतो, तरच मला शिक्षक होण्याचा अधिकार आहे. यासाठी प्रत्येक क्षेत्राला आपला स्पर्श कसा होईल या दृष्टीनं मी प्रयत्न करण्याचा पुरेपूर प्रयत्न केला आणि म्हणूनच मी या ठिकाणी पावणे एकोणचाळीस वर्षे यशस्वी सेवा ही पूर्ण करू शकलो. मी माझ्या शिक्षक मित्रांना आवाहन करेन की आपण जे क्षेत्र स्वीकारतो, आपण हे लादून कोण आपण या ठिकाणी येत नाही, तर आपण हे स्वीकारतो, त्यावेळेला स्वीकारतो त्यावेळेला आपण शंभर टक्के देण्याचा प्रयत्न करूया आणि महाबळेश्वर तालुका अधिक उंचीवर जो आहे तो विद्यार्थ्यांच्या बाबतीत, शिक्षणाच्या बाबतीत अधिक उंचीवर ठेवण्याचा प्रयत्न करूया अशी अपेक्षा व्यक्त करतो. या ठिकाणी मला या क्षेमेत आयुष्यभर ज्या पत्नीनं सहकार साथ दिली त्या तिचाही धन्यवाद या ठिकाणी व्यक्त करतो. आणि तुम्हा सर्व या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल तुम्हा सर्वांना धन्यवाद व्यक्त करतो आणि माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद.